भारतामध्ये सध्या राजकारण सुरू नाही तर विचारधारेचं युद्ध सुरू आहे या युद्धामध्ये काँग्रेसच्या सामाजिक न्यायतत्वाच्या विरोधामध्ये भाजपाचं मूडभर लोकांनाच लाभ देण्याचं धोरण आहे असं लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटलंय सांगलीमध्ये कडेगाव इथं दिवंगत डॉ पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि स्मारकाचं लोकार्पण राहुल गांधी यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते, ते, ते बोलत होते महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांची विचारधारा आहे राजकोट किल्ल्यावरच्या शिवरायांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेवरती बोलताना सरकारनं या बांधकामामध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला स्वातंत्र्यलढ्यामध्ये महाराष्ट्रातल्या सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या नेत्यांनी इतिहास रचला हा इतिहास तसंच स्वातंत्र्याचा अर्थ नव्या पिढीमध्ये रुजवण्यासाठी शिक्षणाचा विस्तार करण्याची आवश्यकता आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं डॉक्टर पतंगराव कदम यांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कर्मवीर भाऊराव पाटील यांची विचारधारा पुढे नेली त्यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही उच्च दर्जाचं शिक्षण मिळेल याची खबरदारी घेतली त्याचबरोबर सातारा सांगलीसारख्या दुष्काळी भागातला दुष्काळ हटवण्यासाठी प्रचंड काम केलं असंही पवार म्हणाले या कार्यक्रमाला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते त्याआधी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी नांदेड इथले काँग्रेसचे खासदार दिवंगत वसंतराव चव्हाण यांच्या नायगाव इथल्या निवासस्थानाला भेट दिली आणि कुटुंबियांचं सांत्वन केलं